नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 7ऑक्टोबर 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती करमाळा येथे आवक आलेले 8 क्विंटल जास्तीत दर 5000 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे चिखली या ठिकाणी आवक आलेले 5 क्विंटल जास्तीत दर 5300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5050 रुपये क्विंटल जात आहे चाफा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती दिग्रस यवतमाळ या ठिकाणी आवक आलेले 31 क्विंटल जास्तीत दर 5400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5385 रुपये क्विंटल जात आहे चाफा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती शिरपूर धुळे या ठिकाणी आवक आलेले 45 क्विंटल जास्तीत दर 5900 रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती जळगाव अमळनेर या ठिकाणी आवक आलेले 25 क्विंटल जास्तीत दर 5300 रुपये क्विंटल जात आहे काबुली हरभरा.